Pudhari न्यूजने दिलेल्या बातमीनंतर विशाल अग्रवालचा बार सील करण्यात आलाय. Mahableshwarच्या पंचतारांकित हॉटेलमधला हा बार सील करण्यात आलेला आहे. पंचतारांकित हॉटेल अनधिकृत जागेत बांधण्यात आल्याचा आरोप आहे. एका भाड्याच्या जागेवरती हे पंचतारांकित हॉटेल विशाल अग्रवालने बांधलं होतं असं माहितीच्या अधिकारात समोर आलेलं आहे आणि ही सगळी प्रॉपर्टी ही अनधिकृत पद्धतीने बांधण्यात आल्याचा आरोप आहे आणि त्यानंतर आता ही कारवाई करण्यात आली. या पंचतारांकित हॉटेलमधला बार सील करण्यात आलेला आहे. पुण्यामधल्या पोर्शे बळी दुहेरी दुहेरी बळी प्रकरणामध्ये आता विशाल अग्रवाल हा आरोपी आहे.
पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणी मुख्य आरोपी असलेले विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवाल यांचं mahableshwar क कनेक्शन दोन दिवसांपूर्वी उघड झालेलं आहे. मी सध्या आत्ता आहे त्याच या या परिसरामध्ये जे की एम पी जे क्लब या नावाने जे हॉटेल आहे, रिसॉर्ट आहे, याच ठिकाणी दोन दिवसांपूर्वी सामाजिक कार्यकर्त्यांकडून अर्ज दाखल करण्यात आला होता आणि त्यामध्ये अशी माहिती मिळालेली होती की या हॉटेलमध्ये ब दोन बार आहेत आणि शासकीय जागेवर मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. आणि यानंतर Mahableshwarकर वासियांनी देखील याबद्दल आवाज उठवलेला होता की हे हॉटेल सील करण्यात यावं, बंद करण्यात यावं, मोठ्या प्रमाणात या हॉटेलवर देखील कारवाई करण्यात यावी. त्यानंतरच आज अशी माहिती समजते आहे की या हॉटेलमध्ये म राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि राज्य शासनाच्या वतीने देखील आता हे हॉटेल हॉटेलमधील बार देखील बंद करण्यात आलेला आहे. मात्र हॉटेल देखील आत्ता चालू आहे, तर या हॉटेलवर कधी कारवाई होणार हे देखील पाहणं आत्ता महत्त्वाचं आहे. साई सावंत, pudhari news, Satara.